राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा लोकनेते माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तसंच माळशिरस मतदारसंघातून माननीय श्री उत्तमराव जानकर साहेब भरघोस मतांनी निवडून आल्यानं त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संजय कोकरे, माजी सरपंच, मोरवे कोळे चाफेसर, व्हाईस चेअरमन, आपटी विकास सोसायटी. पंढरपूर आंबडवे या राज्यमार्गाचं काम गेले 4 वर्षांपासून सुरू आहे. तुडील व तेलंगे गावानजीक अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीनं रस्त्यावर खोदकाम केल्यानं रस्ता अजूनही अर्धवट स्थितीत आहे. काही ठिकाणी खडी तर काही ठिकाणी धुळीचं साम्राज्य पाहायला मिळतंय. यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना याचा मोठा फटका बसतोय. त्यात शिरगाव ते तुडील दरम्यान रस्त्यावर अनेक खड्डे पडले आहेत. दरवर्षी हे खड्डे बुजवले जातात, पण ते खड्डे मलमपट्टी लावत असल्यानं पुन्हा खड्ड्यांना जोर येतोय. त्यामुळे अनेक अपघात झालेत आणि याच रस्त्यावर जीवितहानी देखील झाली आहे. तरीही याकडे हायवे प्रशासन अधिकारी याकडे दुर्लक्ष करतायत. MIDCतील वाहून नेणारी सांडपाण्याची पाईपलाईनचं काम सुरू आहे, त्यामुळे रस्ता करणं अवघड होऊन बसलंय. जोपर्यंत पाईपलाईनचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होणार नसल्याचं दिसतंय. अनेक वेळा कोकण श्रमिक संघटनेनं आंदोलनं केली, पण त्याकडे देखील दुर्लक्ष केलं गेलं. या सर्व अपघातांना अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. या खड्ड्यांमुळे दररोज अपघात होत असल्यानं कोकण श्रमिक संघटनेचे अध्यक्ष फिरोज देशमुख, सामाजिक कार्यकर्ते व सर्व कोकण श्रमिक संघटनेचे पदाधिकारी 5 डिसेंबर 2024 रोजी सार्वजनिक बांधकाम विभागावर धडकले. या आक्रमक भूमिकेमुळे सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागा झालाय आणि तात्काळ रात्रीत शिरगावपासून रस्त्यावरील खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. हे खड्डे नक्की कसे बुजवले जाणार, तात्पुरते की कायमचे, हे पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
हे बघा, आम्ही 5 तारखेला PWDच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. त्याचं कारण असं आहे की ह्या खाडीपट्ट्यामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये जवळजवळ 2 ते 3 माणसं दगावलेली आहेत, मृत्यू झालेला आहे त्यांचा ह्याच रस्त्याच्या कारणामुळे. रात्री 12 11:45च्या दरम्यानमध्ये भावेश शिंदे म्हणून एक आद्याचा एक मुलगा आहे, तो MIDCमध्ये काम करत होता आणि तो रात्रीच्या वेळेला तो काम केल्यानंतर घरी परत येत होता रोजचा रात्रीचा. गोठ्याच्या हद्दीमध्ये त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि जवळपास तो तिथंच मृत्यू झालेला होता. मुंबईमध्ये हलवला गेला, पण मुंबईला 3 वाजताना त्याला मृत्यू घोषित केला गेला. ह्याचा सगळं जबाबदार अक्षय कंपनी आहे.
त्याच्यानंतर ते मृत झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी PWD ऑफिसमध्ये गेलो. गेल्यानंतर साहेबांशी संपर्क केला. साहेब होते दिल्लीमध्ये. आम्ही दिल्लीमध्ये फोन लावला, स्पीकरमध्ये सगळेजण होते. आम्ही फोन लावल्यानंतर त्यांना स्पष्ट सांगितलं की येत्या 4 दिवसामध्ये जर खड्डे तुम्ही भरलेच नाही तर आम्ही अक्षय कंपनीची एकही गाडी ह्या खाडीपट्ट्याच्या रस्त्यावर चालू देणार नाही. ही आमची भूमिका स्पष्ट आहे आणि हे आम्ही करून दाखवणार. मेश्रम मॅडमजवळ आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो, कलेक्टर साहेबांजवळ करत होतो. कोणताही डिपार्टमेंट असा बाकी नाही का आम्ही खाडीपट्टा मिनिटोर संघटना व खाडीपट्ट्याच्या जनतेच्या वतीने आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो. पर त्याची दखल मेश्रम मॅडम जे तत्कालीन उपअभियंता होत्या त्यांचा त्या घेत नव्हत्या, तेवढ्या काही म्हणजे रिस्पॉन्स देत नव्हत्या. म्हणजेच असं आम्हाला समजतोय आणि खाडीपट्ट्याच्या जनतेला समजतोय का मेश्रम मॅडम आणि कॉन्ट्रॅक्टर ह्यांचं साटेलोटं असल्यामुळे ते काम वारंवार रखडत होता आणि त्याचा परिणाम म्हणून आज लोक ॲक्सिडेंट होतोय, लोक बाईकमध्ये चालवू शकत नाही, वारंवार बाईकचा पण ॲक्सिडेंट होतोय. तर त्याचा जबाबदार मेश्रम मॅडम होता. सध्याच्या स्थितीमध्ये जे काही गोसावी साहेब किंवा झेंडे साहेब आहेत त्यांची जी पॉलिसी आहे किंवा ते जे आज दखल घेत आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही, कारण ते आत्ताच आलेले आहेत. पण ह्याची जबाबदारी पूर्णपणे मेश्रम मॅडमची आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणून की जवळजवळ हा काम चालू होण्यासाठी आम्ही वारंवार जातो, PWDच्या ऑफिस करून आम्हाला MIDCच्या पाईपलाईनचं काम चालू होणार आहे म्हणून थोडा वेळ लागेल. म्हणजे ह्याचा आम्ही काय अर्थ समजायचा की MIDC प्रशासन ह्या रस्त्यालाही तेवढा जबाबदार आहे, त्याला कॉन्ट्रॅक्टर व प्रशासन जबाबदार आहे आणि MIDC प्रशासन पण तेवढाच जबाबदार आहे. कारण MIDC आज 3 वर्ष, सतत 3 वर्ष पाईपलाईनचं काम धीमे गतीने चालू आहे. म्हणजे त्यांना ती इंटरेस्टच नाही, त्यांच्या इंटरेस्ट नसल्यामुळे आज खाडीपट्ट्याच्या जनतेचं नुकसान होतो आहे आणि मृत्यू पण लोकांची होते, गाड्या खराब होत आहेत, शालेय student, school student, pregnant women ही ये जा करू शकत नाही आणि त्याचा फटका त्यांना बसतो आहे. ह्याचा जबाबदार प्रशासन, MIDC आणि महत्त्वाचा म्हणजे कॉन्ट्रॅक्टर अक्षय कंपनी आहे. आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो आहे प्रशासनाला आणि अक्षय कंपनीला की जे हे खड्डे आज तुम्ही रात्रीचा तुम्ही साफसफाई इमर्जन्सी केलेली आहेत त्याचं कारणच आहे का आज आम्ही गाड्या बंद करणार होतो, आज आम्ही गाड्या बंद करणार होतो अक्षय कंपनीच्या, तर तेव्हा रात्रीचं त्यांनी दखल घेऊन ती रात्रीच्या रात्री 11 वाजताना ते साफसफाई केलेली आहे. आता आम्ही माहिती का संपर्क केल्यानंतर ते समजतोय तर रात्रीचा आम्ही ट्रॅफिक असल्यामुळे रात्रीच्या वेळेला, पण रात्रीच्या वेळेला खड्डे कसे दिसणार? त्यांनी सरसकट जर खड्डे भरलेच नाही तर उद्या अक्षय कंपनीच्या पुन्हा गाड्या आम्ही बंद करू, अडवू आणि ते चालू होऊ देणार नाही. त्यांची भूमिका ते काय करतील, आमच्या भूमिकेवर आम्ही ठाम राहू.